शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? आज आपण भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी दोन टोमॅटो घ्यायचे आणि दोन कांदे, एक मिरची घेतली. छोटे टोमॅटो आहेत म्हणून तीन घेतले. दोन चम्मच तेल, मिरची, कांदा, टोमॅटो घातलाय आणि आता चांगलं परतून घ्यायचं. मीठ घालायचं अर्धा, म्हणजे जेवढी तुमची भुर्जी असेल त्या अंदाजे घालायचं मीठ. हळद पाव चम्मच, आता थोडं असं परतवत राहायचं, कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत. थोडं नरम झालं का मग मसाला घालायचा. आता मसाला घालायचा, जेवढं आपल्याला तिखट लागेल तेवढं. मी दीड चम्मच घातले. आता परत याला झाकण लावून ठेवायचं. मसाला शिजायला पाहिजे, नाही तर कच्चं कच्चं लागेल.
हा आमचा दिगू बघा कुठे जाऊन बसलाय. या बघा बिस्किट बोलल्यावर बघा कसा बाहेर आला. याला बिस्किट पाहिजे.
हा बघा बिस्किटची वाट बघतोय. आता ह्यात अंडी घालायची. त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर घालते.
ओ त्याला बिस्किट द्या,
बिस्किट द्या म्हटलं की ते असं मस्त आहे. किती देऊ? एकच देऊ ना?
द्या दोन. हे अंडे घातले, थोडं थोडंच अंड घालायचं,
हं?
तुम्हाला नाही. आणि असं हळूहळू परतवत राहायचं. चार अंडी घेतले, सगळे अंडे घालून झालेत. फक्त हळूहळू बारीक गॅसवर परतवायचा. मोठा गॅस केला तर खाली लागेल. स्टीलचं भांडं असेल तर परतवायला बरं पडतं, खाली लागलं तरी काय खरवडता येतं. जर्मनचं असेल तर मग ते खरवडलेलं चांगलं नसतं. आता कोथिंबीर घालते. मी आता छोट्या गॅसवर घेतले, कारण मोठ्या गॅसवर खाली लागतंय म्हणून. असं परतवायचं, थोडं सुकं ओलसर असेल ना थोडंसं तर चांगलं लागतं. ही बघा चार अंड्याची भुर्जी झाली तयार. कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका. बाय.